हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत मेगा भरती अंतर्गत आपण सार्वजनिक आरोग्य विभागातील तीन जिल्ह्याच्या जाहिराती पाहिलेल्या होत्या आणि आता चौथ्या जिल्ह्यांची माहिती येते ती समोर. आणि मेगा भरती अंतर्गत या चौथ्या जिल्ह्यातील रिक्त पदांच्या जाहिरातीसाठी किंवा रिक्त पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर मेगा भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्याच पद्धतीने ही व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग गट क संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदे भरण्याबाबतची जाहिरात. महापदभरती दोन हजार अठरा उपसंचालक आरोग्य सेवा परिवहन पुणे यांच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील खालीलप्रमाणे रिक्त पदे भरण्याकरिता खुल्या व मागासवर्गीय प्रवर्गातील सरळ सेवा भरतीसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची सुविधा W W W dot Mahapariksha dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तसेच सदर जाहिरात शासनाचे आरोग्य dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. पाहूया पदाचं नाव आणि रिक्त पदांची संख्या. दूरध्वनी चालक एक, वीजतंत्री तेहतीस, कुशल कारागीर एकावन्न, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक चार, कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक पाच, तंत्रज्ञ एच ई एम आर बावीस, कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक चार, कार्यदेशक तेवीस, सेवा अभियंता चार, वरिष्ठ सुरक्षा सहाय्यक चार अशी एकूण एकशे एकावन्न पदांसाठी ही भरती प्रक्रिया पार पडणार आहे. सविस्तर जाहिरात ही W W W dot Mahapariksha dot G O V dot in व शासनाचे आरोग्य dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. वरील पदांची सामाजिक समांतर आरक्षणनिहाय पदांची माहिती, शैक्षणिक अर्हता व अनुभव, कमाल व किमान वयोमर्यादा, भरती प्रक्रिया शुल्क, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मार्गदर्शक सूचना, परीक्षेचे स्वरूप, निवड पद्धत, सर्वसाधारण अटी व शर्ती इत्यादीबाबत अधिक माहिती आरोग्य dot Maharashtra dot G O V dot in व महापरीक्षा dot G O V dot in हे संकेतस्थळ सव्वीस दोन दोन हजार एकोणीस रात्री दहा वाजल्यापासून दिनांक अठरा तीन दोन हजार एकोणवीस रात्री बारा वाजेपर्यंत कार्यरत राहील. अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी सविस्तर जाहिरातीत दिलेल्या सर्व सूचना काळजीपूर्वक वाचून अर्ज सादर करावेत, अशी ही जाहिरात उपसंचालक आरोग्य सेवा परिवहन यांच्याद्वारे या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अधिक माहितीसाठी किंवा या जाहिरातीविषयी काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. पुढील जिल्ह्याची जाहिरात लवकरच आपल्या चॅनलवरती व्हिडिओच्या माध्यमातून येत आहे, ती पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.